नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत मल्टीग्रेन चपाती किंवा मल्टीग्रेन भाकरी. अगदी झटपट, उकड काढायची गरज नाही किंवा त्याला थापायची गरज नाही, अगदी पटकन होणारी. अगदी नऊ शिके असतील तरीसुद्धा, अगदी अगदी न्यूली मॅरिड असतील मुली त्यासुद्धा पटकन करू शकतात अशा ह्या झटपट होणाऱ्या मल्टीग्रेन भाकरी. तर अगदी तुम्हाला नाचणी किंवा बाजरीची सेपरेट चव अशी आवडत नाही, बाजरी कडू लागते किंवा नाचणी अगदी फिक्की लागते किंवा ज्वारी स्वीट लागते, तर अगदीच ही मल्टीग्रेन भाकरी करा, अगदी सगळी चवसुद्धा सिमिलर होईल आणि अगदी हेल्दी आणि टेस्टी ही भाकरी बनते अगदी. तर चला, इथं मी अगदी परफेक्ट दोन किलोचा रेशो सांगितलेला आहे. चौकोनी कुटुंब असेल तुमचं तर अगदी दोघा तिघा टायमाला केलं तरी पाच दिवस आरामात हे पीठ पुरतं दोन किलोचं. तर रेशो मी तुम्हाला सांगते. ही तर गहू आपल्याला घ्यायचे आहेत साडेसातशे ग्राम आणि जे रिमेनिंग घटक आहेत ते सगळे पाव पाव किलो घ्यायचे आहेत. तर चला एक एक करून बघूया. साडेसातशे ग्राम गहू घेतलेले आहेत, तर त्यालाच कॉम्बिनेशनला पाव किलो ज्वारी घ्यायची, म्हणजे अडीचशे ग्राम ज्वारी, अडीचशे ग्राम बाजरी. इथं वाडा कोलम राईस घेतला अडीचशे ग्राम. इथं मक्याची रोटी जी आपण करतो ते अडीचशे ग्राम मक्का घेतलेला सुकवलेला. आणि इथं नाचणी घेतलेली ती सुद्धा पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम घेतलेली आहे. आणि ह्या सगळ्या घटकला सॉफ्ट आणि नरम राहण्यासाठी आपल्याला सोयाबीन घ्यायचे किंवा सोयाबीन सीड्स म्हणू शकता, जे आपण गव्हासोबत दळायला टाकतो. पन्नास ग्राम घेतलेले सोयाबीन सीड्स. तर चला आता हे आपण मेजरिंग करून तर आणलेलंच आहे दुकानातून, मी असंच आणलेलं. तर आता आपण ह्याला मिक्स करूया आणि दळायला टाकूया. आता कोणतेही सिटी असो, मेट्रो सिटी असेल तरीसुद्धा आपल्या मार्केटमध्ये आपल्याला सहज आपली जी जुनी गिरणी असते, जी मोठ्या मशीनवरती दळतात, ती सहज भेटते. तर इथं सगळ्यात प्रथम आपण हे सगळं मिक्स करूया, मग दळायला देऊया गिरणीमध्ये. तर गिरणी आम्हाला जवळच आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, त्यामुळे हे सोयीस्कर पडतं आम्हाला. तर तुमच्याही अवतीभोवती असेलच, तुम्ही कुठेही राहत असाल तिथंसुद्धा. तर चला, अगदी हे लहान मुलांनासुद्धा भाकरी खायची सवय लागते आणि अगदी भाकरी थापता येत नसेल तरीही काही एफर्ट्स घ्यायची गरज नाही, कोणाला म्हणजे हेल्प मागायची सुद्धा गरज नाही की मला भाकरी पाहिजे आणि भाकरी करून द्या. अगदी चपातीसारखी तुम्ही भाकरी करू शकता आणि अगदी मल्टीग्रेन आहे. रेडीमेड आटा आपण आणतो तर त्याच्यात आपल्याला ॲक्च्युअली माहीत नसतं की ते किती दिवसापूर्वीचं आहे, किती दिवसाचं आहे आणि ते इतकं फ्रेशही नसतं आणि त्याच्यात काय काय घटक ओरिजिनली टाकलेले ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं. तर हे आपण आपल्या हाताने सगळं मिक्स करतो, घटक निवडून घेतो, प्लस चांगल्या क्वालिटीचं बघून घेतो आणि फ्रेश दळण आणतो. तर हे अगदीच सुपर हेल्दी आहे. तर आता तुम्ही बघितलं मी एका बोलमध्ये हे सगळं मिक्स केलं. आता हे बोल थोडा छोटा पडलेला आहे, आता मी मोठं वाडगं घेते आणि त्याच्यात हे सगळं कालवते. रिमेनिंग राहिलेलं आहे मक्का आणि सोया.
तर ह्याला मिक्स करण्यासाठी सुद्धा लागेल. तर थोडासा मोठा इथं मोठा मिक्सिंग बोल घेतलेला आहे, म्हणजे आपली टोपली घेतलेली आहे थोडक्यात म्हटलं तर. तर चला आता इथं मोठं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे डब्बा जर तुम्ही घेऊन जाणार असाल तर डब्यामध्ये हे सगळं कालवलं तरी चालेल, म्हणजे मिक्स केलं तरी चालेल. मला ॲक्च्युली तुम्हाला दाखवायचं होतं, व्हिडिओ शूट करायचं होतं, त्यामुळे मी इथं टोपलीचा वापर करते, म्हणजे मिक्सिंग बोलचा. तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही डब्यातसुद्धा हे सगळं मिक्स केलं तरी चालेल. आणि ॲक्च्युली हे मिक मशीनमध्ये गेल्यावरती हे सगळं एकत्र होतंच, पण आपल्या मनाच्या शांतीसाठी आपण हे मिक्स करतो आणि मला व्हिडिओही काढायचा होता त्यामुळे. तर बघा हे सगळं मी जे मिक्स केलेलं होतं ते आधी ह्याच्यात मोठ्या बोलमध्ये काढून घेतलं आणि आत्ता राहिलेलं आहे मक्का आणि सोया, तर ते सुद्धा घेते काढून. तर हे बघा आता आपण ह्याच्यात मक्का मिक्स करूया. तर जसं मी तुम्हाला म्हटलं हे सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला जर तुम्ही म्हणाल की गहू तर आपण घेतलेलेच आहे, हो गहू आपण घेतलेले आहे, म्हणजे आपण डायव्हर्ट केलेलं आहे ग्लुटीनला ह्या सगळ्या घटकसोबत मे मिलेटसोबत. तर हे सगळे जे मिलेट्स आहे किंवा धान्य आहे हे खूप हेल्दी असतात आणि आपण सहज नाचणीची भाकर आपण खात नाही किंवा मुलंसुद्धा आवडीने खात नाही नाचणीची भाकरी, अगदीच नाही खात ज्वारीची, कारण ते अगदीच ती ड्राय लागते, कोरडी लागते. आणि जेव्हा आपण ते थापून करतो किंवा पाणी लावून करतो तर ती कडक होते, ड्राय होते. त्यामुळे आणि बऱ्याचशा मुलींना हे थापता येत नाही किंवा खूप प्रेशर पडतं की म्हणजे अगदीच कसं करायचं, ते तुटतात, ते फाटतात आणि पीठसुद्धा लवकर खराब होतं. तर ह्या सगळ्याचं सोल्युशन आहे अगदी मल्टीग्रेन ही रोटी. अगदी आपल्या पोटात ही सगळे घटक जातात, मक्का, नाचणी, बाजरी, ज्वारी. आणि ह्याच्याने काय होतं की अगदीच बाजरी कडूसुद्धा नाही होत, कारण हे सगळे घटक आहे ह्याच्यात टाकलेले. आणि हे सगळे घटक मोजले आणि गव्हाला वेगळं केलं तर हे सगळे घटक आहे सव्वाशे ग्राम, म्हणजे अगदी सव्वाशे किलो, सॉरी सव्वाशे किलो आणि म्हणजे अगदी दीड किलोला अगदीच दहा वीस ग्राम कमी. आणि गहू आपण घेतलेत साडेसातशे ग्राम, तर हे जर अर्धा रेशो होतो ह्या सगळ्या घटकांचा गहू. तर आपल्याला बस ग्लुटीन डायव्हर्ट करायचं आहे, कारण की रेग्युलर ग्लुटीनच्या चपाती खाल्ल्याने तुमची शुगर लेवलसुद्धा वाढू शकते त्यामुळे. तर चला आता हे सगळं मल्टीग्रेनचं बेस्ट उपाय काय आहे ते आपण गुगल सर्चवरती बघूया की का खायचे. मेटाबॉलिझम, ग्लुटीन फ्री आपलं हे होतं, प्लस डायबिटीससाठी चांगलं असतं, प्लस मिनरल्स, विटॅमिन्स सगळं आपल्याला ह्याच्यातून भेटतं, सगळं घटक आपल्याला ह्याच्यातून भेटतात. अगदी लहान मुलांपासून जर आपण ही सवय लावली, अगदी तुम्ही दुधात चुरूनसुद्धा ही भाकर देऊ शकता, टिफिनलासुद्धा ही भाकरी नेऊ शकता. आता मी दळण दळून आणलेलं आहे, दुपारी टाकलेलं अगदी चार तासात मला भेटलं संध्याकाळी सात आठला.
तर चला म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आता. तर आता ह्या भाकरी कशा करायच्या, तर जसं आपण रेग्युलर चपातीचं पीठ मळतो अगदी तसंच. तुम्ही साधं ताटामध्ये मळलं, टोपलीत मळलं, परातीत मळलं तरी चालेल. मी इथं फ्लॅट प्लेट घेतलेली आहे कारण की मला व्हिडिओ शूट प्रॉपर करायचा होता, त्यामुळे म्हणजे तुम्हाला अगदीच प्रॉपर समजावं त्यामुळे. आता तुमच्या घरामध्ये किती जण आहेत त्याच्यावरती डिपेंड करतं की तुम्हाला भाकरी किती करायच्या. आता इथं मी साधारण एक वाटी पीठ घेतलेलं आहे, दोनदा घेतला अर्धे अर्धे वाटी, तर एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आणि एक वाटी पिठामध्ये माझ्या साधारण तीन भाकरी होतात, तीन ते चार छोट्या भाकरी होतील, तीन मध्यम आकाराच्या आणि चार छोट्या म्हटलं तरी चालेल. आणि ह्या भाकरीला गरजेचं नाही की तुम्ही अगदीच तूप लावा का तेल लावा, तुम्ही अगदी फुलक्यांसारखी ही भाजली ना भाकरी किंवा रोटी तरीसुद्धा अगदी टेस्टी आणि खमंग लागते. तुम्ही एकदा ट्राय करा माझ्या बोलण्यावरून ही अशी मल्टीग्रेन पीठ, तर तुम्हाला खरंच ही खूप आवडेल. आणि मी तुम्हाला स्वतः सांगते, शाश्वती देते की तुम्ही एकदा हे टेस्ट केलं भाकरी किंवा चपाती मल्टीग्रेन तर तुम्ही अगदीच गव्हाचं पीठ आणण्याच्या ऐवजी हे मल्टीग्रेनच आणणार. आणि विजिबल डिफरन्स आपल्याला दिसून येतो आपल्या शरीरात, एनर्जी आपली बूस्ट होते. जर तुम्ही डायबेटिक्स असाल तर शुगर लेवल तुमची कंट्रोल राहते, then weight मेंटेनसुद्धा राहते, याच्याने वेटसुद्धा गेन होत नाही. पूर्ण गव्हाच्या चपात्या खाल्ल्याने आपलं वेटसुद्धा गेन होतं. तर चला पटकन जाऊन ही मल्टीग्रेन रोटी बनवूयात आपण. नॉर्मल पिठासारखं मळलं, मीठ टाकून पाणी टाकून आपण हे मळलं. आता हे मळून झालं, आता थोडं हे स्टिकी, जसं आपण गव्हाच्या पिठाला काय करतो लास्टमध्ये थोडंसं तेल घेतो एक अर्धा चमचा, तसं आता हे मळून घ्यायचं थोडंसं पीठ वगैरे टाकून छानपैकी. आणि जास्त अगदी भाकरीसारखं मूठ वगैरे द्यायची गरज नाही, रेग्युलर आपण जसं गव्हाचं पीठ मळतो अगदी तसंच. तर चला आत्ता आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे थोडंसं तेल. आता जे काय हाताला लागलेलं ते ऑब्व्हियसली काढावंच लागेल, तर ते पीठच आहे. तर आत्ता आपण ह्याच्यात तेल टाकणार आहोत. तर तेल किती ते बघा, अगदीच एक चमचा मी तेल घेतलेलं आहे आणि छानपैकी तेलामध्ये सुद्धा ह्याला बाइंड करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं आहे. असंच आपण गव्हाचं पीठसुद्धा मळतो आणि असंच हे भाकरीचं पीठसुद्धा मळायचं आहे. जर तुम्ही नवशिके आहात, नवविवाहित आहात, तुम्ही वेट लॉस करण्याच्या जर्नीवरती आहात, जिमला जात आहात, तर तुम्हाला एक्स्ट्रा मल्टीग्रेन जे ब्रेड असतात किंवा बाजारातले पिठं असतात मल्टीग्रेन आटा वगैरे, तर त्याच्यात आपल्याला ॲक्च्युअल माहीत नसतं की ते किती दिवसाचं आहे का काय काय घटक ॲक्च्युली त्याच्यात टाकलेले आहेत. तर ते करण्यापेक्षा काही मिनटाचा एफर्ट्स आहे, जस्ट आपल्याला दुकानातून आणायचं आहे, ते मिक्स करून ते तिथंच दळू शकता तुम्ही. आता मला व्हिडिओ शूट करायचं होतं म्हणून मी हे सगळं घटक घरी आणले आणि व्हिडिओ शूट केला. तुम्ही तिथंसुद्धा दुकानातून घेऊन लगेच परस्पर तिथं सुद्धा देऊ शकता. आता इथं तीन न करता मी तीनाच्या वर अजून एक केली, कारण की म्हणतात की तीन करू नाही भाकरी किंवा चपाती, तर त्यामुळे मी एक छोटीसा हुंडा काढलेला आहे, छोटीशी भाकरी करायला. हे तर मी तूप लावलेलं आहे, मेल्टेड तूप घेतलेलं आहे मी तव्यावरती गरम केली वाटी तुपाची आणि मेल्टेड तूप जसे आपण घडीची पोळी करतो अगदी मी दोन पदराची घडीची भाकर करणार ही सहज आपल्याला जमते आणि अजिबात तुटत नाही का फाटत नाही. जसं आपण रेग्युलर चपाती लाटतो अगदी तसंच. तुम्हाला नसेल आवडत आतून तूप किंवा तेल लावलेलं तर नाही लावलं तरीही चालेल. अगदी फुलक्यांसारखी ही सुकी करायची असेल तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा ही अगदीच फुलक्यांसारखी नरमच बनणार आहे, कारण की ह्याच्यात आपण सोया टाकलेलं आहे त्यामुळे सुद्धा ही सॉफ्ट बनेल. प्लस आपण ह्याच्यात अर्ध्या प्रमाणात गहूसुद्धा घेतलेले आहेत. गहू म्हणायला गेलं तर अगदीच हे नाही की अगदीच खायचे नाही, गहू खा तुम्ही, पण अगदीच आपण म्हणतो की एका टायमाला चपाती खाल्ली तर एका टायमाला भाकरी, बट जर तुम्हाला भाकरी करायला जमत नसेल तर हा मल्टी उपाय आहे की अगदीच रोटी आणि भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोघा टायमाला टिफिनलासुद्धा ही भाकरी नेऊ शकता. अगदी नरम बनते. अगदी तुम्हाला टिफिन चार पाच तासांनी तुम्ही खाणार असाल का सात आठ तासांनी सुद्धा खाणार असाल तरीसुद्धा ही प्रवासाला सुद्धा नरमच राहणार आहे. अगदी चपात्या जसं नरम राहतात तसे. अगदी पराठ्यांसारखी तूप लावून भाजा किंवा चपातीसारखी तेल लावून भाजा, तुम्हाला आवडत असेल त्यासारखी तुम्ही हे भाजू शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि तवा छान गरम केला, जेव्हा मी लाटायला घेतली भाकरी तेव्हाच मी तेल सॉरी तवा गरम करायला ठेवलेला. मस्तपैकी जसं आपण नॉर्मल चपाती रोटी भाजतो किंवा भाकरी भाजतो ते तसं. ह्याला अजिबात तेल लावायचं किंवा तूप लावायचं हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे. ह्याला पाणी अजिबात लावू नका. नॉर्मल भाकरीला जसं आपण पाणी लावतो ते अजिबात ह्याला लावायचं नाही. तुम्ही बघितलं की ते छान फुलून आलेले. तुम्हाला ह्याला घडीची भाकरी करायची आहे का घडीची पोळी करायची, पराठा करायचा, जे काय करायचं आहे, इवन तुम्ही ह्याच्यात स्टफिंगचे पराठे म्हणजे मेथी पराठा, आलू परा पराठा सुद्धा ह्या पिठामध्ये करू शकता आरामात, काही संकोच न करता. अगदी कोबीचा, फ्लावरचा, मुळ्याचा कोणताही पराठासुद्धा तुम्ही ह्या पिठाच्या सोबत करू शकता स्टफिंग करून. अगदी पुरणपोळी नाही म्हणणार मी तुम्हाला, कारण की मी तरी नाही ट्राय केली पुरणपोळी, पण केली तरी चालेल, अगदीच सारखीच लागेल, कारण की मी पराठे वगैरे ट्राय केलेले, आलू पराठासुद्धा ट्राय केला या पिठाने आणि मुळ्याचा पराठासुद्धा ट्राय केलेला. तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे छानपैकी भाकरी जी आहे ती ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली ती. वरून मस्तपैकी तूप लावलं, जसं आपण पराठे भाजतो तुपाची चपाती तशीच भाजलेली. अगदी माझी एक झालेली, आता मी दोन टाकते, दोन लाटून घ्यायच्या, जसं जसं तुम्हाला सवय होईल का जसं जसं तुम्हाला जमेल. अगदी लाटून ठेवल्या सगळ्या पाच सहा, तुमच्या घरात जितके मेंबर असेल तितके, आणि मग शेकायला गेलं तरीही चालेल चपाती जसं आपण करतो, आणि डायरेक्ट तवा ठेवून पटपट लाटून पटपट शेकलं तरीही चालेल.
That is depend on completely तुमच्या स्पीडवरती, तुमची स्पीड किती आहे त्याच्यावरती डिपेंड करतं. तर चला आता अशाच मी सगळ्या भाकरी भाजते. आणि जर तुम्हाला ह्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच गुगलवरती सर्च करा की मल्टीग्रेन आटा किंवा मल्टीग्रेन भाकरी हे कसं किती बेनिफिशियल आहे. आता बरेचसे मी सर्च केलेलं हा व्हिडिओ काढायच्या आधी यूट्यूबवरती बरेचसे असे व्हिडिओ, त्यात चणे किंवा फ्लॅक्सीड म्हणजेच आळशीचे बी, आळशी टाकलेली आहे, चणे टाकलेले आहेत, तर मी म्हणते मूग टाकलेले आहेत. तर हे घटक तर आपण खातो की भाजीमध्ये छोले आपण खातो, मूग खातो, आळशी जी आहे म्हणजे जी जवस आहे ती आपण चटणी म्हणून खाऊ शकतो. आपल्याला मेन मुद्दा काय की आपल्याला भाकरी आपण खात नाही, तर हे जे मल्टीग्रेन करण्यापेक्षा म्हणजे जे बाजारात जे आपल्याला दाखवतात की अगदी मल्टीग्रेन आहे, नाचणीमध्ये तुमचं कॅल्शियम लेवल छान होतं, तुमचा मेटाबॉलिझम वाढतो, ज्वारी बाजरीमध्ये तुमचं विटॅमिन्स वाढतात, मिनरल्स वाढतात आणि तांदळामध्ये तर ऑब्व्हियसली शक्ती आहेच. आपण भाताची पेजसुद्धा अगर तांदळाची पेजसुद्धा आपण पिली तर आपल्याला लगेच इन्स्टंट आपल्याला एनर्जी बूस्ट होते, इम्युनिटी पॉवर बूस्ट करतं मक्का. तर नक्कीच ह्या प्रकारे तुम्ही हेल्दी अशी ही मिक्स्ड मल्टीग्रेन आटा भाकरी करू शकता किंवा रोटी म्हणा, ॲज you wish. आणि ही कोणत्याही सीझनला चालते, असं नाही की बाजरी आहे उन्हाळ्यात कसं खाऊ, काहीच नाही, कारण की याच्यात सगळं जे आहे ते आपण प्रमाणात घेतलेलं आहे. अगदी कोणतीही वस्तू अगदीच प्लेन बाजरी आपण नाही खात का, अगदीच प्लेन आपण नाचणी नाही खात, आणि ह्याच्यात फ्लेवरसुद्धा आपल्याला समजून येणार नाही. ह्याच्यात बाजरी टाकलेली आहे, तुम्ही अगदी बनवून चारा तुमच्या घरच्यांना मग विचारा ह्या पिठात काय काय असेल, बघा ते सांगू शकतात का? अगदी कोणालाच कळणार नाही की ह्याच्यात तांदूळसुद्धा आहे, ह्याच्यात नाचणीसुद्धा आहे, ह्याच्यात बाजरीसुद्धा आणि ह्याच्यात मक्कासुद्धा आहे. अगदी समजणार नाही, बट ही टेस्टला अगदी आउटस्टँडिंग बनते. नक्कीच ट्राय करा. मी सुद्धा ही टिफिनला माझ्या मिस्टरांना देते, मी सुद्धा घेते. अगदी हे बघा अशी ती चपाती जशी आपण दुमटतो तशी होते, अजिबात ही तुटत नाही. भाकरी कशी अगदीच उकड काढल्याशिवाय अशी नरम होत नाही आणि ह्याला उकड काढायची अजिबातच गरज नाही. लगेच मळा, लगेच लाटा आणि लगेच भाजा. अगदी दहा मिनिटात तुमच्या भाकरी तयार. आवडली की नाही ही आयडिया? तर नक्कीच फॉलो करा ह्या प्रकारच्या युनिक रेसिपीसाठी आपल्या चॅनलला. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशी युनिक रेसिपी बघण्यासाठी बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजेच घंटीचं बटन सबस्क्राईबच्या बाजूचं, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि कमेंट करून नक्की सांगा ही असे मल्टीग्रेन भाकरी खाल्ल्यावरती कशी वाटली. त्यांनी प्रॉपर फाय के जीचा रेशो मी इथं दिलेला आहे, तुम्ही नोटीस करू शकता.
आता ही भाकरी कशासोबत खायची? अगदी तुम्ही व्हेज, नॉनव्हेज, सुकी, रसाभाजी, डाळसोबतसुद्धा खाऊ शकता, दुधासोबतसुद्धा चुरून लहान बाळाला देऊ शकता. अगदी एक ते दीड वर्षाच्या बाळालासुद्धा ही पचायला हलकी आहे, इतकी हेल्दी आणि दुधासोबतसुद्धा जसं मी म्हटलं चुरून खाऊ शकता. फाय के जीचा इथं रेशो आहे. फाय के जीचं साधारण अडीचशेपर्यंत जातं कॉस्टिंग आणि जर तुम्ही टू के जीचं घेतलं तर अगदीच दीडशेपर्यंत कॉस्टिंग जातं, घेऊन दळूनसुद्धा म्हणजे पिसूनसुद्धा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हा व्हिडिओ आणि मस्ट ट्राय आहे, नक्कीच करा आणि हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.